बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, सर्वांनी ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, जुलैचा जो तेरावा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, जून महिन्याचा जो हप्ता आहे पात्र असूनही मिळालेला नाही आणि लाडक्या बहिणींच्या ताईंना मोठा फटका काय बसणार आहे, जूनचे जे थकीत पैसे तुम्हाला एकत्र येतील का, तर ते आदिती तटकरे मॅडम जे आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी काय मोठी माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑर not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महत्त्वाची माहिती, मोठी गुड न्यूज काय आहे, आनंदाची अपडेट काय आहे. तर बघा ताईंनो, पुढे तर कधीपर्यंत मिळणार, नवीन अपडेट समोर आलेली आहे लाडक्या बहिणींना. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळालेला नाही, तर ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत हा हप्ता मिळेल अशी माहिती मिळालेली आहे. बघा, अशी माहिती मिळालेली आहे आणि योजनेची छाननी विधानसभा निवडणुकीनंतर होईल असे सरकारने जाहीर केलेले आहे. म्हणजे योजनेची जी छाननी होती ती आता थांबवलेली आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना तसेच जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते कधी मिळणार आहेत. राज्य सरकारने गेल्या गेल्या वर्षी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या वर्षातील जो हप्ता आहे, पहिला म्हणजेच पहिला म्हणजेच जुलै महिन्याचा लाभ अद्यापही राज्यातील लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. तर तसेच पुढे बघा, राज्यातील ज्या दोन कोटी आहेत, राज्यातील दोन कोटी चौतीस लाख ज्या महिला आहेत त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री गेल्या वर्षापासून लाडकी बहीण योजनेचे योजना सुरू केलेली आहे आणि जून महिन्यात या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. योजनेला पहिला लाभ राज्यातील दोन कोटी चौतीस लाख बहिणींना मिळालेला होता. बघा, दोन कोटी चौतीस लाख ज्या बहिणी आहेत तर त्यांना हा लाभ मिळालेला आहे आणि त्यानंतर आता ही संख्या कमी जास्त होत गेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या कमी होत गेली. पुढे बघा, तसेच या योजनेतील बघा, या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या अर्जदार महिला आहेत तर त्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ मिळ दिला जातो. सध्या राज्यात दोन कोटी चौतीस लाख महिला ज्या आहेत त्या लाभार्थी आहेत आणि या योजनेमुळे राज्यातील तिजोरीवर वर्षाला सुमारे पन्नास हजार कोटीचा जो ताण आहे तो बोजा पडतो, तो आर्थिक बोजा पडतो. ठीक आहे, तसेच पुढे बघा की ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींना सर सरकारकडून दिलासा या तारखेला येऊ शकतो जुलै महिन्याचा हप्ता. तर बघा, पडताळणी नाही, तर बघा तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत मिळू शकतो. तसेच महत्त्वाची माहिती, यावेळेस सरकारने स्पष्ट सांगितले आहे की जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याअखेर किंवा पाच ऑगस्टपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. बघा, आज तुमची पंचवीस तारीख आहे, ठीक आहे, पंचवीस जुलै आहे तुमची, पंचवीस जून जुलै. तर बघा, तुमची जी तारीख आहे ती पाच ऑगस्टपर्यंत तुम्हाला ही हप्ता मिळू शकतो. तसेच दरम्यान शक्यता आहे आणि कोणतीही छाननी केली जाणार नाही. मात्र निवडणुकीनंतर उत्पन्नाच्या आधारावर पात्रता तपासून काही महिलांना योजनेतून वगळले जाणार आहे. बघा, अशी माहितीही समोर आलेली आहे. सरकारने आतापर्यंत किती महिलांना योजनेतून वगळले आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे, संपूर्ण क्रायटेरिया माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर किती महिलांना वगळले जाणार आहे संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, ज्या दोन लाख दोन पॉईंट तीस लाख ज्या महिला आहेत, ठीक आहे, दोन लाख तीस पॉईंट महिला आहेत, ठीक आहे, दोन लाख तीस महिला आहेत की त्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. तसेच एक पॉईंट दहा लाख ज्या महिला आहेत ते वयवर्ष पासष्ट वर्षाहून अधिक महिला आहेत. तसेच पुढे बघा, एक पॉईंट साठ लाख ज्या महिला आहेत, ठीक आहे, म्हणजे एक लाख साठ हजार महिला ज्या आहेत त्या चारचाकी वाहनधारक महिला आहेत. तसेच सात पॉईंट सत्तर लाख, ठीक आहे, सात लाख सत्तर म्हणजे सात लाख, ठीक आहे, साठ लाख आणि सत्तर हजार ज्या महिला आहेत ते नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहेत. तसेच दोन हजार सहाशे बावन्न महिला सरकारी महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. एकूण मिळून आतापर्यंत एकोणावीस लाखाहून अधिक महिलांना योजनेचा लाभ करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, पुढे तुम्हाला जो हप्ता आहे तेरावा हप्ता तुम्हाला कधी जमा व्हावा त्या संदर्भात पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. तर या महिन्याच्या शेवटी किंवा पाच ऑगस्टपर्यंत पाच ऑगस्टपर्यंत तुम्हाला हा हप्ता खात्यामध्ये जमा होऊ शकतो. कारण नऊ तारखेला तुमचं रक्षाबंधन आहे. पुढे बघा, नऊ नऊ रोजी तुमचं जे आहे ते रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला सरकारने ही भेट जाहीर केलेली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदरच तुम्हाला म्हणजे पाच ऑगस्टपर्यंत पाच किंवा सहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात अशा माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, जशी जशी माहिती येत असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात, जशी जशी नवीन इन्फॉर्मेशन येत असते, नवीन अपडेट येत असते, सर्व लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही मोठी अपडेट आहे आणि तुम्हाला आतापर्यंत अठरा हजार प्लस जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाकडून. तर लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तेरावा हप्तासुद्धा लवकरच आम्ही जमा करणार आहोत अशी माहिती मिळालेली आहे. बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये मिळणार आहेत दर महिन्याला. तर अशी मोठी अपडेट आहे. आणि आता विधानसभा निवडणूक आहे. विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजे अर्ज पडताळणी प्रक्रिया ती शासनाने थांबवलेली आहे. परंतु आता ज्या बहिणी आहेत तर त्यांना लाभ मिळणार आहे. ज्याने जे जे अपात्र झालेले आहेत त्यांना मिळणार नाही, परंतु जे अर्ज छाननी प्रक्रियेमधून अपात्र होण्याआधीच त्यांना ही प्रक्रिया थांबवली आहे, त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. टेन्शन घेऊ नका. बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे, तर त्यांनी ही माहिती दिलेली आहे आणि लवकरच तुम्हाला जे पैसे आहे आम्ही खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतरण करणार आहोत. तर लवकरच आता बघा अखेरपर्यंत महिना आलेला आहे, तर पाच ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर खूप मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योज-, योजनेअंतर्गत शासनाने खूप मोठी गुड न्यूज दिलेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी तुमच्या लाडक्या बहिणीच्या फायद्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, तर ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची अपडेट आहे की लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये मिळालेले आहेत. जर ज्यांना ज्यांना जुलै प्लस जून प्लस हप्ता आलेला नाही, अजून ज्यांना ज्यांना जून प्लस हप्ता आलेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून पाठवा किंवा हो म्हणून पाठवा. आणि ज्यांना जुलैचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही किंवा जुलै महिन्याचा हप्ता कोणाकोणाला मिळालेला आहे त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या कोणत्या महिलांना हा लाभ मिळालेला आहे हे पण आपल्याला कळणार आहे. तर अशा प्रकारे ही खूप मोठी आनंदाची अपडेट आहे आणि खूप मोठी गुड न्यूज तुम्हाला मी दिलेली आहे. आणि कोणत्या कोणत्या महिला, किती किती महिला कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत ती पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आतापर्यंत खूप मोठी बहिणी आहेत की वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ते अपात्र झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये स सतरा हजार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये छत्तीस हजार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बहिणींची संख्या अपात्र झालेली आहे आणि अर्ज छाननी प्रक्रियासुद्धा आता थांबवण्यात आलेली आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत त्या, कारण त्यांच्यासाठी खूप मोठी ऑथेंटिक आणि नवीन लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.